खेळ आणि व्यायामाला शालेय जीवनात अनन्यसाधारण महत्त्व आहे. खेळामुळे विद्यार्थ्यांमध्ये धाडस, नेतृत्व, संघभावना, आत्मविश्वास आणि सहकार्यवृत्ती विकसित होते, असं प्रतिपादन पुणेरी पलटणचा स्टार कबड्डीपटू आर्यवर्धन नवाळे यांनी व्यक्त केलं. जागृती हायस्कूलच्या वार्षिक क्रीडा पारितोषिक वितरण प्रसंगी ते बोलत होते. गडहिंग्लजमधील जागृती प्रशालेत वार्षिक क्रीडा पारितोषिक वितरण संपन्न झाला. शालेय स्पर्धेतील प्रावीण्यप्राप्त खेळाडू नैतिक तेलवेकर, सूरज खमलेट्टी, प्रज्वल पन्हाळकर, तन्मय कोरी, रामदास गोरुले, प्रीतम दिवटे, राजस्विनी पाटील, अन्वी मगदूम, राज अमण्णावर, तेजस्वी शिंदे, श्रेयस पाटील, नकुल भाट, केतकी कोंडुस्कर, आर्यन पाटील, वेदांत कडूकर, रणवीर भालकर या खेळाडूंचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार झाला. जागृती प्रशालेनं वैभवशाली क्रीडा परंपरा जोपासली आहे, ही कौतुकाची बाब असून खेळाशिवाय शिक्षणाला पूर्णत्व नाही, असं डॉक्टर सतीश घाळी यांनी सांगितलं. वार्षिक क्रीडा महोत्सवातील कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल, क्रिकेट, रिले, बुद्धिबळ, कॅरम तसंच मैदानी स्पर्धेतील विजेत्यांसह वैयक्तिक चॅम्पियनशिपचा बहुमान मिळवलेले सनी चोथे, वैष्णवी कुंभार, प्रणित घोडके, अंकिता जाधव यांना प्रमाणपत्र चषक देण्यात आला. अरविंद कित्तूरकर, आर्यवर्धन नवाळे, रमेश कोरवी, अमर नवाळे, प्राचार्य विजयकुमार चौगुले, डॉक्टर दत्ता पाटील, श्रीरंग तांबे, डॉक्टर सुधाकर शिंदे, श्रीमती माला आजरी, प्रल्हाद मगदूम, उमेश सावंत, शिवाजी अनावरे यांच्या हस्ते बक्षीस वितरण झालं. जिमखाना विभाग प्रमुख संपत सावंत, सचिन मगदूम यांच्यासह गीता पाटील, प्रकाश हरकारे आणि विद्यार्थी उपस्थित होते.